नमन नितीन मुकेश यांचाही सन्मान नागपूर नगरीच्या वतीनं.
सतीशजी आणि
आसमां झुक रहा है ज़मीं पर, वो आसमां झुक रहा है ज़मीं पर, ये मिलन हमने देखा यही झुक रहा ज़मीं पर, ये सुहाना सफर और ये मौसम हसीं, हमें डर है हम खो न जाए कहीं। सुहाना सफर और ये मौसम हसीं, सुहाना सफर और ये चुपके से आए।
मॅडम सुद्धा आहे, मान्यवर मॅडम आहे, ते आपल्याला परिचय सांगाल. परिचयासोबत मॅडम तुम्ही सांगा, परिचयासोबत आज इथं कार्यक्रम करण्याचा काय उद्देश होता?
मी सौ साधना नरेश बर्डे, माजी नगरसेविका आणि वार्ड अध्यक्ष. माननीय नितीनजी गडकरी साहेब हे निवडून आल्यानंतर त्यांना जनतेसोबत स्नेह मिळण्याचा कार्यक्रम आज या यशवंत मानकापूर स्टेडियममध्ये आयोजित केलेला होता आणि ह्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त स्पा प्रतिसाद मिळाला. सगळ्यांनी नितीन मुकेश यांच्या गाण्याचा फार छान आस्वाद घेतला आणि दोन तास म्हणजे त्यांनी आम्हाला एवढं रंगून टाकलं गाण्यामध्ये की दोन अडीच तास कसे निघाले आम्हाला कळलंच नाही. जुने गाणे, सर्व जुने गाणे, आता आज आपण ते सगळे जुने गाणे विसरलो होतो, पण आज सगळ्या जुन्या गाण्याचा इतका छान आस्वाद घेतला आणि माननीय नितीनजी गडकरी साहेब, त्या त्यानंतर कांचनताई, त्यांची पूर्ण फॅमिली या ठिकाणी गाण्याचा आस्वाद घ्यायला उपस्थित होत्या. आम्ही सर्व नितीनजी यांना खूप खूप धन्यवाद देते की आम्ही त्यांच्या इलेक्शनासाठी जी मदत केली, हा तर त्यांचा एक स्नेह मिलनाचा कार्यक्रमानिमित्त आम्ही इथे मानकापूर स्टेडियमला सगळेजण एकत्रित झालो आणि त्यांनी त्यांचं आम्ही अभिनंदन केलं, स्वागतसुद्धा आज केलं, कारण इलेक्शननंतर आम्ही आता पहिल्यांदाच त्यांना भेटलो, तर त्यांचं स्वागत घेतलं, स्वागत केलं आणि त्यांची आमची भेट झाली, हे आमच्यासाठी फार आनंदाचा क्षण आहे. आणि इथे सगळं जण मानकापूर स्टेडियमला आले त्यांच्या त्यांचे आभार मानते आणि गडकरी साहेबांनी आम्हाला वेळ दिला त्यांच्यासुद्धा खूप खूप आभार. असंच आम्हाला नेहमी ते सदोदित लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.
आपल्याला मालूमच आहे की आपले मिस्टर नरेशजी बर्डे यांना बीजेपीकडून एक विशेषतः त्यांना अ, एक अ, जिम्मेदारी देण्यात आली आहे, त्याच्यावर तुम्ही काय म्हणणार?
माझे मिस्टर नरेशजी बर्डे यांनासुद्धा शहराचं उपाध्यक्ष केलं आणि एक वेगळी जबाब मोठी जबाबदारी त्यांच्यावर टाकली आणि ती जबाबदारी ते पार पाडत असते. पूर्ण पश्चिम नागपूर म्हणा किंवा नागपूर शहरात जेही काही कार्यक्रम अस असतात ते उपस्थित राहतात आणि आता पश्चिम नागपूरचं उपाध्यक्षपद दिल्यामुळे त्यांनी बरेचसे कामं कार्यक्रम आयोजित केलेले आहे. आपल्या पश्चिम नागपूरमध्ये सर्व आरोग्य शिबिर सुरू आहे. आतापर्यंत आपले दहा ते अकरा शिबिरं झाले आणि त्यामध्ये सगळं चेकअप असते, हेल्थ चेकअप, गायनिक चेकअप, हाडांच्या तपासण्या, लेडीजला जो त्रास असतो ते, त्यानंतर डोळे तपासणी. डोळे तपासणीमध्ये जर मोतीबिंदू आढळला तर त्यांना त्यांची ऑपरेशनची व्यवस्था, म्हणजे त्यांना ब आम्ही गाडी आणून स्वतः आमच्या वामनराव बर्डे स्मृती प्रित्यर्थ आम्ही गाडी आणून त्यांना ऑपरेशनला नेऊन त्यांना घरपोच सोडून देतो, ही व्यवस्था असते. त्याचप्रमाणे डोळे तपासल्यानंतर कोणी फक्त नंबर देतात, पण आम्ही त्यांना चष्मे वाटप केले. आतापर्यंत कमीत कमी तीन चार हजार चष्मे आमचे वाटप झालेले आहे. तर असा आमचा उपक्रम पश्चिम नागपुरामध्ये सुरू आहे. आता ल लवकरच आम्ही झाडे लावा झाडे जगवा हा कार्यक्रम घेऊ. त्यानंतर आमचं एक उद्दिष्ट होतं की माननीय नितीनजी गडकरी साहेबांच्या वाढदिवसापासून तर आपले माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसापर्यंतचा आमचा जो हा उपक्रम आहे, त्यांच्या वाढदिवसाला आम्ही मुलांचा दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. असा आमचा हा उपक्रम सुरू आहे. त्याचप्रमाणे मुलांना पुस्तकं वाटप असो किंवा शाळेची फी असो, याच्यामध्ये सुद्धा आम्ही सुविधा, औषधांची व्यवस्था आणि मुलींना ज्या त्यांची इच्छा ज्या कॉलेजमध्ये असेल त्याला ॲडि ॲडमिशन करता आम्ही असं मदत करत आहे. असा आमचा माझा आणि माझ्या मिस्टरांचा उपक्रम नागपूर पश्चिम नागपूरमध्ये सुरू आहे.
ना भी क्या, जिन आँखों में पानी ना हो उन आँखों का हंसना भी क्या, जिन आँखों में पानी ना हो वो जवानी जवानी नहीं जिसकी कोई कहानी ना हो। और टूट जाएगी, टूट जाएगी हर हथकड़ी, प्यार कर ले ओ प्यार कर ले, घड़ी दो घड़ी, ओ जिंदगी की ना टूटे लड़ी, प्यार कर ले घड़ी दो घड़ी. उनको ऐसे चैन लेने देते हैं, मगर आज चैन से सुन रहे तो थोड़ा लोकगीत मैं भी बन जाता हूँ। आप सब भी सुनिए, मुझे इनका जितना वक्त मिला है उसका आनंद लेने दीजिए. बोलो खुदा के पास जाना है, न हाथी है न घोड़ा है, वहाँ पैदल ही जाना है. सजन रे झूठ मत।